पुढारी न्यूज चॅनलला सब्स्क्राईब करा नवापूर बस स्थानकावर बस दोन दुकानात घुसली यामध्ये दोन शाळकरी विद्यार्थी जखमी नवापूर बस स्थानकावर दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारा सुटणारी नवापूर ते भोंदीपाडा बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकवीत चौदा ही बस नवापूर बस स्थानकावर उभी होती व सदर बसमध्ये वाहक व वा चालक नव्हते बसमध्ये शाळकरी विद्यार्थी बसले होते अचानक बंदोबस्त सुरू झाल्यामुळे दोन अपघात झाला या अपघातात दोन शाळकरी विद्यार्थी जखमी झाल्याचे समजते त्या जखमी विद्यार्थ्यांना प्रथम उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी मात्र नुकसान मोठे झाले भोंदीपाडा बस नवापूर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आहे हा अपघात जाणून बुजून केला गेला की के काय हा अपघात मोठा झाला असता तर याची जबाबदारी कोणी घेतली असती वाहक व चालक बस सोडून जाण्याच्या अगोदर बस बंद केली होती का असा प्रश्न नागरिकांना पडलाय नवापूर बस स्थानकावर कायमच बस येण्यासाठी किंवा जाण्यासाठी वाहकांना त्रास सहन करावा लागत आहे बस स्थानकावर कोणतीही उपाययोजना नसल्यामुळे सदर अपघात झाला असल्याचे सांगितले जात आहे नवापूर बस स्टँड परिसरातील एक उभी असलेली बस अचानकपणे समोर असलेल्या दोन दुकानात जाऊन धडकल्याने अपघात झालाय अपघातात आदर्श प्राथमिक विद्यालय दुसरी इयत्तेत शिकणारी मुलगी तर सोनाली अनिल गावित व आहे या दोन्ही विद्यार्थी अपघातात जखमी झाल्या नवापूर बसस्थानक नेमका हा अपघात कसा घडला या संदर्भात डेपो मधील डेपो मॅनेजर व कंट्रोल मधील कर्मचारी काहीही बोलायला तयार नाहीत कुठलीही माहिती द्यायला तयार नाहीत अशा प्रकारे बसेस उभ्या करून चालक वाहक हे बस सोडून निघून जाणे या अक्षम्य दुर्लक्षपणामुळे आज मोठा अपघात झाला असता बस नवापूर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली आहे पुढील कारवाई काय होते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे